घ्या, तुम्ही उभे राहिले का मागच्या
उभं राहिलं तर मागच्यांना दिसणार नाही, खाली बसा.
सरक ना परी.
वरती समोर येणार ती सगळ्यांना दिसेल.
मंडळींना दिसणार नाही. हा.
परिजा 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 परिजा, हाय कर, हाय कर, हाय.
खाली बसा. नुकताच तिचा चित्रपट प्रदर्शित झाला. अवघ्या महाराष्ट्रात हा चित्रपट धुमाकूळ घालतोय. आपली सर्वांची लाडकी बाल कलाकार मायरा वायकुल, जरा जोरदार टाळ्या, जोरदार. चालेल, मायराला आपण मंडळाच्या वतीने सन्मान करतोय का पहिले तो करून घेऊया आणि मग आपण तुमच्याशी गप्पा मारणार आहे. फक्त तुम्ही बसून घ्या आणि थोडं मागे सरका. ती साकारलेली आहे आणि लवकरच आता थोड्याच वेळात ती आपल्यासोबत संवाद देखील साधणार आहे.
ए खाली बसा.
नितेश आऊ पाटोळे यांच्या शुभ हस्ते आपल्या या लाडक्या बाल कलाकाराचा आपण सन्मान करतोय. जरा जोरदार जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करायचं. समाजसेवक सौरभ पाटील यांना विनंती करतो की आपण या सन्मानात सहभागी व्हायचंय. सन्मान्य श्री सौरभ पाटील साहेब, जरा जोरदार हात वरती सगळ्यांचे पाहिजे मला, हात वरती जरा.
कुठे हो? हा हा, तेव्हा.
हा, सगळ्यांनी एकत्र आवाज द्यायचा, मायरा मायरा. Yes yes. हा, तू खाली येतेस का 2 मिनिटं? चालेल.
आणि या आपल्या कार्यक्रमाला
बघा आता
बाई, ही तर तुझी. अय्या, ही कशाला आली?
चालेल, जरा मायरा आलेली आहे. हा, काय म्हणशील मायरा, यांना काय सांगशील? मी मगाचपासून तुझी खूप स्तुती केलेली आहे, काय सांगायचं ते त्यांना सांगितलंय, पण मला असं वाटतं की आता तू आपल्या या चित्रपट सृष्टीत जे काम करते किंवा आपल्या सिरियलमध्ये ज्या पद्धतीने काम करतेस आणि तुला आलेले अनुभव आणि ह्या सगळ्या आमच्या बाल कलाकारांना, म्हणजे मला सांगायला अतिशय आनंद होतोय की तुझी आम्ही जेव्हा अनाउन्समेंट केली तेव्हा आम्हाला स्वतःहून असं कळालं की आपल्या इथे पोलीस लाईन मध्ये जवळपास 5 ते 6 कलाकार असे आहेत ज्यांनी 7 ते 8 सिरियल मध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे आता मला तुझ्याकडनं ऐकायचंय मुक्काम पोस्ट देवाचं घर आणि या संपूर्ण प्रवासाबद्दल.
सगळे मला मायरा म्हणून ओळखता, पण आतापासून तुम्ही मला मायरा म्हणून ओळखत जाऊ नका. आता मला मायरा म्हणून ओळखायचं नाही तर जीजा म्हणून ओळखायचं.
काय काय बोलली?
जिजा.
जोरात एकत्र काय बोलली? हिची काय ओळख आहे आता? हा, ओके.
म्हणजे आता तुम्ही म्हणाले की खूप सारे मुलं आता ऍक्टिंग करतायत, तर मला पॅरेंट्सना एक काहीतरी गोष्ट सांगायची आणि
ए, ए, ए,
चालेल, पॅरेंट्ससाठी काहीतरी सांगते ती.
माझ्या मित्रांना पण.
तुम्ही बसून घ्या कार्यकर्ते, प्लीज त्यांना बसू दे थोडं. येस, तुमच्यामध्ये येऊन ती फोटो पण एक काढेल सेल्फी. ठीक आहे, बसा बसा बसा. काय
की तुम्ही सगळे मम्मी डॅडी किंवा कोणी पण असेल त्यांनी आपल्या मुलांना सपोर्ट करा, तर ते खूप काय काय करतील. आणि तुम्ही सगळे पण खूप छान छान काहीतरी करा.
अरे यार.
तुमचं पॅशन काहीतरी वेगळं पण असू शकतं, तुमचं काही काही ड्रॉइंग असू शकतं.
आता डान्स करा तुम्ही पण सगळ्यांनी.
Thank you, thank you, thank you Myra, sorry Jija.
हा हा.
बरं, आता आहे ना, मायरा इथे, जिजा इथे मुक्काम पोस्ट बोलेल, तुम्ही सगळ्यांनी जोरात देवाचं घर म्हणायचं. ओके, रेडी? रेडी सगळे?
परत परत.
आवाज नाही ऐकू आला परत. मुक्काम पोस्ट.
आणि खरोखर समोर हात नंतर मिळूया आपण. इकडे समोर बघा सगळ्यांनी, जे खाली उभे आहेत
सगळ्या लहान मुलांनी
एक फोटो घेतोय, त्यामुळे.
वरती नको प्लीज, रिक्वेस्ट आहे, खालती खालती जाऊन काढा.
खूप खूप आभार अध्यक्षांचे, खरं तर खूप खूप आभार. बरं, मायराचा हा सिनेमा मुक्काम पोस्ट देवाचं घर हा नुकताच रिलीज झाला आहे. तर तुम्ही हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघा, तुमच्या मुलांना घेऊन जा, त्यांना नक्की तो सिनेमा आवडेल. तर मी तुम्हाला एकच सांगेल की येत्या या शनिवार रविवार तुम्हाला जेव्हाही कधी वेळ मिळेल तर सिनेमा नक्की सिनेमागृहात जाऊन बघा. आहे की नाही मायरा?
मुक्काम पोस्ट देवाचं घर 21 जानेवारीला रिलीज झाला आहे आणि तो थिएटरमध्ये पण चालू आहे, त्यामुळे तुम्ही थिएटरमध्ये बघा. OTT वर याची वाट बघू प्लीज नका.
Thank you so much, thank you, thank you.
आणि आपल्या लाडक्या मायराचा आपण इथे ठाणे जिल्ह्याच्या ठाणे महानगरपालिकेच्या उपमहापौर, माजी उपमहापौर, माजी नगरसेविका पल्लवीताई पवन कदम यांच्या शुभ हस्ते सन्मान करतोय. जरा जोरदार टाळ्या, सगळ्यांचे हात वरती पाहिजे मला. जोरदार जोरदार टाळ्या.
गंमत वार सुटले वार लावू आभाळाला हात, आणू चांदोबा घरात आणि ढकोबाला बांधू दोरा. रोज गोड गोड छान खाऊ गाठोड भरून हातात देणार बाबा मला.